मुंबई इंडियन्स संघाचा कर्णधार हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्स संघामध्ये आणण्यासाठी मुंबई इंडियन्स संघाने गुजरात टायटन्स संघाशी ट्रेड करून या ठिकाणी हार्दिक पांड्याला पंधरा कोटी रुपयांमध्ये मुंबई इंडियन्स संघामध्ये आणले व त्या ठिकाणी त्याला मुंबई इंडियन्स संघाचा कर्णधार पद सुद्धा देण्यात आले. पण या ठिकाणी सुद्धा हार्दिक पांड्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न होते की त्याला या ठिकाणी एक्स अमाऊंट किती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इंडिया टाइम्स या वृत्तपत्राने या ठिकाणी हार्दिक पांड्याला जी अमाऊंट देण्यात आलेली आहे त्यांनी या ठिकाणी त्याचा खुलासा केला आहे. इंडिया टाइम्स नाव याच्या माहितीनुसार या ठिकाणी हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्स संघामध्ये आणण्यासाठी या ठिकाणी गुजरात टायटन्स संघाला शंभर कोटी रुपये देण्यात आलेले आहेत, प्लस हार्दिक पांड्याचे पंधरा कोटी, म्हणजेच या ठिकाणी हार्दिक पांड्याला संपूर्ण या ठिकाणी एकशे पंधरा कोटी रुपयांमध्ये मुंबई इंडियन्स संघामध्ये आणले गेले आहे. तर हार्दिक पांड्यासाठी एकशे पंधरा कोटी रुपये खर्च करणे बरोबर आहे की चुकीचे आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.